ढोल ताशा पथक ही केवळ वाद्यांची संगत नाही, ही आहे Maharashtra च्या सणांची धडधड, Marathi संस्कृतीची शान आणि आपल्या मातीचा आवाज. गणपती बाप्पाचं आगमन असो, मायदेवीचा नवरात्र उत्सव असो, गुढीपाडव्याचा पहिला सूर असो किंवा कोणताही उत्सव, या भूमीवर ढोल ताशाचा गजर म्हणजेच खऱ्या आनंदाचा प्रारंभ. पण या गजरामागे असतो मेहनतीचा एक अखंड प्रवास. वर्षातून एकदा साजरे होणारे सण, पण त्यासाठी लागणारी तयारी ती सुरू होते कितीतरी आधीपासून. आज आपण उपस्थित आहोत अशाच एका पर्वाच्या सुरुवातीला, जेव्हा सूर आणि ताल पुन्हा एकदा जागृत होणार आहेत. हे आहे शिवब्रह्मांड ढोल ताशा व ध्वजपथक. एक नाव, एक जोश आणि एक गर्जना. नवीन पर्व, पण तोच आत्मा, तोच सूर आणि तोच ताल, ज्यावर अख्खं Maharashtra चं मन थिरकतं. चला अनुभवूया या प्रवासाची पहिली ठोकर, जिथे सूर बनतो आणि वादनाचं नवं युग सुरू होतं.